सकाळी चालायला आल्यावर इथं घेतलेली आहेत ही पानं, ज्यांनी पत्रावळी पूर्वी केली जायची. आणि ही मस्त अशी ह्याची पत्रावळी करणार आहे आणि जेवणाचा आस्वाद आज ह्याच्यावरूनच येणार आहे, पानावरून. आणि असं आहे वातावरण, हे असं आहे वातावरण. सूर्यकिरण बघा सकाळचे आणि थोडीशी पालवी आलेली आहे झाडांना. हिरवीगार झालेत झाडं एकदा पाऊस पडल्यामुळं. जोरदार पाऊस पडला होता. आणि फुलं बघा ही पिवळ्या कलरची किती छान दिसत आहेत. सकाळी सकाळी असं फ्रेश वातावरणात यायला खूप छान वाटतं. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा ब्लॉग कसा तुम्हाला आता शेअर करत आहे आणि निसर्ग तुमच्याशी, वातावरण सकाळचं बघा इतकं छान, पक्ष्यांचा चिवचिवाट पण ऐकायला येत असेल. आणि घरी जाताना म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. पूर्ण छान निसर्ग खूप सुंदर आहे, पण बाहेर पडायला सकाळचं कधी कधी इतर रेड्यांची भीती किंवा ह्या गोष्टी असतात, त्यामुळं बाहेर पडायला कधी कधी कंटाळा हे भीती वाटते. आणि अशा ह्या वातावरणात आम्ही राहतो कित्येक वर्षे. छान झाडां निसर्गात छान वाटतंय, पण असं रिकामं असेल तर हा काही वेगवेगळ्या नवीन नवीन गोष्टी करायला पण छान आहेत. आता काजूची बाग म्हणून मी टाकलेला आहे, कोणी इंटरेस्ट असेल येऊ शकता निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. आणि वन डे स्टेसुद्धा होईल आणि त्याची सोय आम्ही करू, पण आधी तुम्हाला बुकिंग करावं लागेल. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे स्क्रीनवर. WhatsApp number nine seven six seven zero four seven six eight six असा आहे. आणि मस्त चुलीवरचं जेवण आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट घ्या. अशा निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला भेटायला घेण्यासाठी खूप छान आहे. निवदाला काय निवदालाच घ्यावी असं थोडीच आहे, मी जेवायला घेतल्यात मला पत्रावळी करणार. ह्या वहिनी बघा आमच्या शेजारच्या मखमल पुरी ज्या दिवशी व्हिडिओ टाकलेला त्या त्यांचं चालू आहे सकाळचं गोट्यातली कामं चालू आहेत आता. दादांची गाय धुवायला चालू आहे. <laughs> ड्युटी ड्युटी हे लय भारी उलट जॉब आहे ग बसा. गुराळचं काम अजून पण चालू आहे. आणि चला आता चालले मी घरी, वेळ झालेला आहे. नेटसाठी तर बराच वेळ थांबले तिथं व्हिडिओ लोड करत आणि तिथून आता निघाले घरी.
असते त्याचे काठीनं बारीक काठी घेऊन हे लावायचं, पत्रावळी लावायची आणि मग ह्याच्यामध्ये जेवायला खूप भा मस्त वाटतं. आणि ह्याच्यावर पालेभाजी एखादी, भाकरी तांदळाची आणि खरडा, ठेचा आणि भात, वरण, इतकं छान हे खायला खूपच भारी. गावातून हा रस्ता फिरून आले आणि आता ही जेवणाची तयारी चालू आहे सकाळची. तिकडून आल्यानंतर थोडा वेळ बसले, जरा व्हिडिओ बघितले आणि इथं कुकर लावलेला आहे. फ्लावरची भाजी करणार आहे. इथं टमॅटो कांदा चिरून घेतलेला आहे. इथं आलं लसणाची पेस्ट केली होती ती आहे आणि ती आता इथं मसाल्यासाठी घालणार आहे. मस्त अशी फ्लावर भाजी. इथे छान अशी फ्लावरची भाजी करायला घेतलेली आहे. कांदा परतून घेतला, टमॅटो वगैरे टाकला आणि आपल्याला माहितीच आहे सकाळची घाई गडबड सगळ्यांची चालू असते आणि तेवढ्यातच सर्व कामं आवरून चालून फिरून वगैरे आले. आंघोळ वगैरे करायची बाकीच्या गोष्टी होत्या आणि कसं लवकर जेवण साडेदहालाच जेवण आवरलेलं पाहिजे म्हणून त्यासाठी माझी घाई चालू होती जेवणाची. आणि इथं मस्त बघा लाल कट आलेला आहे कोल्हापुरी झणझण. तर आता इथं भाजी टाकलेली आहे, चपाती करून घेणार आहे सकाळसाठी. आणि चप कसं असते रोजच्या आपली महिलांची सकाळची किचनमधली धावपळ ही असतेच आणि ह्यातून आता मला वेळ मिळेल तसा मी स्पेशल काहीतरी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या, बाय. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.